खुनाच्या आरोपातून सहा आरोपींची सहा वर्षानंतर निर्दोष मुक्तता करण्यात आली.
पडसाळी तालुका उत्तर सोलापूर इथं एकतीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी शेतीच्या वादाच्या कारणावरून नामदेव ताऊ वडणे याचा मारहाण करून खून केल्याच्या आरोपावरून तुकाराम मारुती शिरसट राहणार पडसाळी तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह सहा आरोपींविरुद्ध भरण्यात आलेल्या खटल्याची सुनावणी ॲडिशनल सेशन्स जज सोलापूर योगेश राणे यांच्यासमोर होऊन न्यायाधीशांनी सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. या खटल्याच्या सुनावणीदरम्यान आरोपींचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की नामदेव वडणे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झालेला आहे. ही बाब वैद्यकीय पुराव्यावरून स्पष्ट होते. त्यांच्या मृत्यूचा गैरफायदा घेऊन पूर्ववैमनस्यावरून विलंबानं दिलेल्या फिर्यादीवर विश्वास ठेवणं धोक्याचं आहे. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Vikas Mote यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंह पवार यांनी काम पाहिलं.